आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तुमची मैदानी चाचणी कशा पद्धतीने पार पडली जात आहे त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज यार सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, डॉक्युमेंट कशा पद्धतीने चेकिंग केली जात आहे आणि कोणकोणते म्हणजे अ, किती जागांसाठी किती विद्यार्थी आहेत, तर बघा संपूर्ण जे अपडेट आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पुढे आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर वनरक्षकाच्या न नव्याण्णव जागांसाठी उमेदवार बघा तेरा हजार इथं जागा दिलेल्या आहेत. तेरा हजार जागा म्हणजे नव्याण्णव जागांसाठी तेरा हजार उमेदवार असणार आहेत. तर बघा मित्रांनो, वन विभागातर्फे सज्जता पहिल्या दिवशी दोन हजार उमेदवारांचे मोजमाप सुरू केलेले आहे. बघा पुढे बघा, नाशिक आणि नगर विभागातील वनरक्षक पदांच्या नव्याण्णव जागांसाठी तेरा हजार नऊशे बावन्न उमेदवारांची जी परीक्षा आहे ती के केली जात आहे. ठीक आहे. तसेच मित्रांनो बघा पुढे, ही जी भरती प्रक्रिया ही अतिशय पारदर्शक पद्धतीने पाडली पा पार पाडली जात असून सुमारे दोन हजार उमेदवारांचे शारीरिक मोजमाप आणि कागदपत्रांची तपासणी करण्यात येत असून तेरा ता तेवीस तारखेपासून ही प्रक्रिया सुरू आहे. तर यासाठी राज्यभरातून हजारो उमेदवार नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. नाशिक इथं ही भरती चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, नाशिक इथं ही सुरुवात झालेली आहे. भरपूर विद्यार्थी तिथं हजर आहेत. बघा इथं संपूर्ण तुम्ही अधिकारी वगैरे इथं बघू शकता कशा पद्धतीने मोजमाप चालू आहे. ठीक आहे. तसेच पुढे बघा, त्र्यंबक रोड नाशिक येथे ही परीक्षा घेतली जात आहे. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ग्राउंड तेरा हजार नऊशे बावन्न उमेदवारांनी पंचेचाळीस टक्क्यापेक्षा अधिक गुण इथं मिळवल्याने ते भरतीसाठी पात्र ठरले आहेत आणि उमेदवारांना टप्प्याटप्प्याने प्रक्रियेसाठी बोलवण्यात येत आहेत. तर बघा हा पहिला टप्पा आहे. तर दुसरा टप्पा बघा. तर बघा मित्रांनो, सकाळी सात वाजेपासून ही सुमारे सातशेच्या तीन बॅचेस करून ही प्र प्रक्रिया पार पाडली जात आहे. तर जानेवारीपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण पार पाडली जाईल असे अधिकारी यांचे म्हणणं आहे. आणि बघा मित्रांनो, तर हे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या प्रवर्गातील जे एस बी प्रवर्गातील ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या ठिकाणी तेरा कक्ष शारीरिक मोजमापसाठी उभे केले जात आहे व इथं संपूर्ण जे अपडेट आहे इथं तुम्हाला मी दिलेले आहे. तर मित्रांनो बघा, खूप विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला पंचेचाळीस टक्क्यापेक्षा ज्यांना जास्त गुण आहे ते विद्यार्थी ग्राउंडसाठी जा. तर भरपूर विद्यार्थी असं म्हणतात की मला ग्राउंडमध्ये तर कमी आहेत, म्हणजे मला पेपरमध्ये तर कमी आहेत आणि ग्राउंडमध्ये कसं जाऊ. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी बघा जे विद्यार्थी बघा पंच्याऐंशी नव्वद मार्क ज्यांना पेपरमध्ये आहेत ते ग्राउंडमध्ये मित्रांनो सोळा पाच किलोमीटर सतरा मिनटामध्ये मारू शकत नाही मित्रांनो. ठीक आहे, बाय चान्स एखादी नग सापडला तर सापडला मित्रांनो, ते मारू नाही शकत मित्रांनो. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी असा समजून घ्या, काही विद्यार्थ्यांना आता पासष्ट मार्क आहेत, ग्राउंडमध्ये त्यांना ऐंशी पडले मित्रांनो पैकीच्या पैकी. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, तर मित्रांनो ही तुमची टोटल होते आहे तिथं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने भरपूर विद्यार्थ्यांना कमी जास्त प्रमाणात मार्क्स आहेत, त्यामुळे ग्राउंडला तुम्ही शंभर टक्के जा, ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.